महाराष्ट्राचा भूगोल धोक्यात, पहिला रायगड बर्बाद होणार, न्हावा शेवा शिवडी सीलिंकने रायगडचं वाटोळं होणार, नाट्यसंमेलनात राज ठाकरेंचा इशारा. जगाचा इतिहास हा भूगोलावर अवलंबून आहे. सर्व वाद हे जमिनीसाठी होतात. महाराष्ट्राचा भूगोल हा धोक्यात असून इथल्या जमिनी विकत घेऊन महाराष्ट्राचं अस्तित्व संपवलं जात आहे, असं वक्तव्य मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं. याची सुरुवात रायगडपासून होणार असून न्हावा शेवा शिवडी सीलिंकमुळे रायगडचं वाटोळं होणार असल्याचा इशारा राज ठाकरे यांनी दिलेला आहे. ते मराठी नाट्य संमेलनामध्ये बोलत होते. राज ठाकरे म्हणाले की जगाचा इतिहास हा भूगोलावर म्हणजेच जमिनीवर अवलंबून आहे. आतापर्यंत सर्व आक्रमकांनी जमिनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे भूगोल काबीज करण्यासाठी जो संघर्ष आहे त्याला इतिहास म्हटलं जाते. आज महाराष्ट्राचा भूगोल अडचणीत आहे, तो अतिशय हुशारीने विकत घेतला जात आहे. महाराष्ट्रातल्या जनतेचं अस्तित्व संपवलं जाण्याचा प्रयत्न केला जात आहे. राज ठाकरे म्हणाले की रायगड जिल्हा पहिला बर्बाद होणार. बाहेरचे लोक येतात, जमिनी घेत आहेत, मालक होणार, त्याच्यामुळे रायगडचे लोक इथले नोकर होणार. न्हावा शेवा शिवडी सीलिंकने रायगडचं वाटोळं होणार. याआधी मी पुण्याबद्दल जसं सांगितलं होतं, आता तेच खरं होतंय. बुलेट ट्रेनची गरज काय हे मला आजही कळालेलं नाही. 2 तासात मुंबईहून अहमदाबादला जाण्याने कोणाचा फायदा होणार आहे? त्यासाठी 1 लाख कोटी रुपये कशाला खर्च करायला पाहिजे होता, असा प्रश्नही त्यांनी केला आहे.
आपण ज्याला जगामध्ये आपण ज्याला इतिहास म्हणतो, आम्ही जो इतिहास वाचला जे सांगतो, तो संपूर्ण इतिहास हा भूगोलावरती अवलंबून आहे. भूगोल म्हणजे जमीन. तुमची जमीन ताब्यात घेणं, मुघलांनी हे केलं, तुमचं चंगीज खानने हे केलं, दुसरं महायुद्ध, पहिलं महायुद्ध, सगळी जी युद्ध बघितलीत. म्हणजे आपल्याकडे ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी 28 किल्ले दिले, 28 किल्ले का दिले? जमीन. सो भूगोल हा काबीज करण्यासाठी ज्या लढाया झाला त्याला आपण इतिहास म्हणतो.
क्या बात.
आज महाराष्ट्राचा भूगोल अडचणीत आहे. महाराष्ट्राची जमीन पूर्वी युद्ध करून तरी घेतली जायची, आता ती तुम्हाला कळत पण नाही इतक्या चालाखीने विकत घेतली जाते. मी तुम्हाला खरंच सांगतो, या ह्याच्यात उद्या तुम्हाला कोणीतरी विचारतात माणसं की तुम्ही कुठे राहणार आहे, तुम्ही सांगता हिंदुस्थानात राहतो. हिंदुस्थानात कुठे? महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्रात कुठे? नाही, मी पिंपरीला राहतो, चिंचवडला राहतो. पिंपरी चिंचवडला कुठे राहतो? हे हा माझं घर. घर म्हणजे काय? तो जमिनीचा तुकडा. तो जमिनीचा तुकडा म्हणजे तुमचं अस्तित्व.
Bureau report, SBN Marathi, Pune.